संत तुकाराम महाराजांचा हा अभंग एका दुष्ट, दुर्गुणी, अविवेकी आणि समाजासाठी घातक व्यक्तीच्या स्वभावाचे विदारक चित्रण करतो. तुकोबाराय अशा व्यक्तीला श्वान म्हणजेच कुत्रा या उपमेने संबोधून त्याच्या नीच प्रवृत्तीवर कठोर प्रहार करतात. या अभंगातून ते केवळ अशा व्यक्तीचे वर्णन करत नाही, तर त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करणे किती व्यर्थ आहे आणि अशा व्यक्तींशी कसे वागावे याबद्दलही मार्गदर्शन करतात. हा अभंग मानवी स्वभावाच्या नकारात्मक पैलूंवर प्रकाश टाकतो, ज्यामुळे आपल्याला सद्गुणांचे महत्त्व अधिक स्पष्टपणे कळते. shwan shighrakopi आपना ghatkar पापी हा चरण दुर्गुणी व्यक्तीच्या मूलभूत स्वभावाचे आणि त्याच्या आत्मघाती प्रवृत्तीचे वर्णन करतो. shwan shighrakopi म्हणजे श्वान कुत्रा. तुकोबारायांनी कुत्र्याची उपमा वापरली आहे, कारण कुत्र्याचा स्वभाव चंचल, अविचारी आणि क्षुल्लक कारणावरून भुंकणारा किंवा चावणारा असतो. तो सहसा स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकत नाही. shighrakopi याचा अर्थ लवकर रागावणारा, चटकन चिडणारा. अशा व्यक्तीला स्वतःच्या रागावर किंवा भावनांवर नियंत्रण नसते. तो लहान सहान गोष्टींवरून भडकतो, अविचारीपणे प्रतिक्रिया देतो आणि अनेकदा हिंसक वृत्तीचा असतो. त्याचा राग हा तात्पुरा तात्पुरता नसून तो त्याच्या स्वभावाचा अविभाज्य भाग बनलेला असतो. आपना ghatkar पापी, आपना ghatkar ही shighrakopi स्वभावाची परिणती आहे. असा क्रोध आणि हिंसक वृत्ती शेवटी त्या व्यक्तीसाठीच हानिकारक ठरते. त्याच्या क्रोधाचे आणि पापांचे dushparinam त्यालाच भोगावे लागतात. तो स्वतःच आपल्या विनाशाला कारणीभूत ठरतो. त्याचे अविचारी निर्णय, इतरांशी असलेले बिघडलेले संबंध आणि आंतरिक अशांती त्याला आत्मिकदृष्ट्या पोखरून टाकते. अशा व्यक्तीची कर्मे केवळ स्वतःच्या विनाशालाच कारणीभूत नसतात, तर ती इतरांनाही पीडा देतात, समाजाला दूषित करतात, त्याचे विचार आणि कृती पापाला जन्म देतात, ज्यामुळे त्याला या जन्मी आणि परलोकीही त्रास सहन करावा लागतो. त्याचा प्रत्येक श्वास आणि प्रत्येक कृती पापमय बनते.
तुकोबाराय येथे श्वान या प्राण्याच्या उपमेतून मानवी स्वभावातील एका विशिष्ट प्रकारच्या दुर्गुणाचे अचूक वर्णन करतात. क्रोध हा एक असा दुर्गुण आहे जो व्यक्तीला आतून जाळतो आणि त्याला विवेक शून्य बनवतो. क्रोधी व्यक्ती केवळ शब्दांनीच नाही तर कृतीनेही इतरांना त्रास देतो. अशा व्यक्तीचा राग हा एक अनियंत्रित आग असते, जी सर्व सर्व काही जाळून टाकते आणि शेवटी स्वतःच शांत होते, पण तोपर्यंत सर्व काही भस्मसात झालेले असते. ही shighrakopi प्रवृत्ती व्यक्तीला आत्मिक आणि सामाजिक दोन्ही स्तरावर खाली खेचते. कल्पना करा, एका सुंदर बागेत एक विषारी वृक्ष आहे. त्याची मुळे जमिनीत खोलवर रुजलेली आहेत आणि त्याच्या प्रत्येक पानावर, फांदीवर विष आहे. तो वृक्ष जसा स्वतःसाठी आणि बागेतील इतर वृक्षांसाठी घातक असतो, त्याचप्रमाणे shighrakopi आणि पापी व्यक्ती असते. त्याचा krodhi swabhav केवळ त्यालाच नव्हे तर त्याच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला दूषित करतो आणि त्याच्या आत्म्यालाही शुद्धीपासून वंचित ठेवतो. नाही भीड आणि धीर, उपदेश न जिरे क्षीर. नाही भीड आणि धीर, उपदेश न जिरे क्षीर. हा अभंगाचा ध्रुवपद आहे, जो दुष्ट व्यक्तीच्या असुधारणीय स्वभावावर आणि त्याला सुधारण्याचा प्रयत्न करणे किती व्यर्थ आहे यावर जोर देतो. नाही भीड आणि धीर. भीड म्हणजे लाज, संकोच, नैतिक मर्यादा किंवा समाजाची भीती. अशा व्यक्तीला कोणतीही वाईट गोष्ट करताना लाज वाटत नाही. तो निर्लज्जपणे वागतो, कारण त्याच्या मनात नैतिकतेची, परंपरेची किंवा समाजाची कोणतीही भीती नसते. तो आपल्या वाईट कृत्यांबद्दल कोणतीही खंत बाळगत नाही. नाही धीर. धीर म्हणजे संयम, शांतता, संयम किंवा सहनशीलता. त्याला धीर नसतो. तो अविचारीपणे वागतो, त्वरित प्रतिक्रिया देतो आणि कोणताही विचार न करता निर्णय घेतो. त्याच्यात संयमाचा, सहनशीलतेचा अभाव असतो. तो कधीही शांतपणे परिस्थितीचा विचार करत नाही. उपदेश न जिरे क्षीरी. उपदेश न जिरे क्षीर. क्षीर का मतलब है दूध.
दूध हे पौष्टिक, आरोग्यदायी आणि अमृततुल्य मानले जाते. न जिरे क्षीर म्हणजे दूध पचत नाही. जसे एखाद्या व्यक्तीला पोटाचा गंभीर विकार असेल, त्याला पौष्टिक दूधही पचत नाही. उलट ते त्याला त्रास देते आणि तो ते ओकून टाकतो. त्याचप्रमाणे दुर्गुणी व्यक्तीला कितीही चांगला, हितकारक आणि अमृततुल्य उपदेश दिला तरी तो त्याला पचत नाही. तो उपदेश त्याच्या मनात शिरत नाही. उलट तो त्याला विरोध करतो, त्याच्याबद्दल चिडतो किंवा त्याचा उपहास करतो. त्याचे मन इतके दूषित असते की ते चांगल्या गोष्टी, सज्ञान स्वीकारू शकत नाही. त्याला सत्य आणि ज्ञानाचा स्वीकार करता येत नाही. तुकोबाराय येथे एका मूलभूत सत्य कथन करतात की काही व्यक्ती इतक्या दूषित झालेल्या असतात की त्यांना कितीही चांगला सल्ला किंवा ज्ञान दिले तरी ते निरुपयोगी ठरते. त्यांच्या मनाची दारं बंद झालेली असतात. त्यांच्यात लाज आणि संयम नसल्यामुळे ते उपदेशाचे महत्त्व समजू शकत नाहीत. हे केवळ बाह्य उपदेशाविषयी नसून अशा व्यक्तींच्या आंतरिक असमर्थतेविषयी आहे. त्यांचे मन हे चांगल्या विचारांसाठी रोगट बनलेले असते. एक नापीक खडकाळ जमीन जशी खडकाळ जमीन जशी कितीही पाणी घातले तरी त्यावर काहीही उगवत नाही, त्याचप्रमाणे अशा व्यक्तीचे मन असते. त्याला कितीही ज्ञानाचे पाणी दिले तरी ते त्याच्या दूषित मनामुळे स्वीकारले जात नाही. किंवा एक विषारी साप जसा अमृत प्यायला तरी त्याचे विष सोडून देत नाही, उलट ते त्याच्या स्वभावातच असते. त्याचप्रमाणे दुर्गुणी मनात चांगला उपदेश रुजत नाही. manasasi bhunke vijatinen dyave thunke हा चरण दुर्गुणी व्यक्तीच्या सामाजिक वर्तनाचे आणि त्याच्यावरील योग्य प्रतिक्रियेचे वर्णन करतो. manasasi bhunke, कुत्र्याची उपमा पुढे नेत तुकोबाराय म्हणतात की असा दुर्गुणी मनुष्य सामान्य सज्जन माणसावरही भुंकतो. याचा अर्थ तो त्यांच्याशी वाईट बोलतो, त्यांना विनाकारण त्रास देतो, त्यांच्यावर आगपाखड करतो, त्यांना घालून पाडून बोलतो किंवा त्यांचा अपमान करतो. तो इतरांचा आदर करत नाही आणि त्यांच्या भावनांची पर्वा करत नाही. त्याचे बोलणे आणि कृती इतरांसाठी वेदनादायक असतात. vijatinen dyave thunke. विजाती म्हणजे वाईट जातीचा, दुष्ट प्रवृत्तीचा, नीच स्वभावाचा. येथे जाती हा शब्द केवळ जन्माशी संबंधित नसून तो प्रवृत्ती किंवा स्वभाव दर्शवतो.
द्यावे थुंके. तुकोबाराय म्हणतात की अशा दुष्ट वाईट प्रवृत्तीच्या लोकांना समाजाने किंवा सज्जनांनी थुंकावे. हे प्रत्यक्ष थुंकणे नसून त्यांचा तिरस्कार करावा, त्यांचा धिक्कार करावा, त्यांना दुर्लक्षित करावे किंवा त्यांना दूर ठेवावे. अशा लोकांचा संपर्क टाळणे हेच योग्य आहे, कारण ते इतरांनाही दूषित करू शकतात किंवा त्यांचे मन खराब करू शकतात. त्यांना समाजात योग्य मान न देणे हे आवश्यक आहे. हा चरण समाजाला अशा दुर्गुणांविषयी कठोर भूमिका घेण्याचे आव्हान करतो. तुकोबाराय म्हणतात की अशा व्यक्तींना सुधारण्याचा प्रयत्न करण्याऐवजी त्यांना दुर्लक्षित करणे आणि त्यांचा धिक्कार करणे हेच योग्य आहे, कारण त्यांचा संपर्क इतरांसाठी हानिकारक असू शकतो. हे एक प्रकारे सामाजिक बहिष्कार सुचवते, जेणेकरून अशा व्यक्तीला त्याच्या कृत्यांची लाज वाटेल आणि तो स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा विचार करेल. एका रोगट संसर्गजन्य व्यक्तीला जसे समाजासाठी धोकादायक मानून तिला इतरांपासून दूर ठेवावे लागते, त्याचप्रमाणे दुर्गुणी व्यक्ती असते, त्याच्या वाईट प्रवृत्ती इतरांनाही दूषित करू शकतात. एका गलिच्छ गटाराचे पाणी जसे पिण्यायोग्य नसते, उलट ते दूरच ठेवले पाहिजे, त्याचप्रमाणे अशा व्यक्तीला दूर ठेवणे हेच हिताचे असते, कारण त्याच्या नकारात्मकतेचा आणि दुष्प्रवृत्तींचा प्रभाव इतरांवरही पडू शकतो. तुका म्हणे chitt malin kara te fajit, तुका म्हणे chitt malin kara te fajit हा अभंगाचा समारोप आहे, जिथे संत तुकाराम महाराज दुर्गुणी व्यक्तीच्या आंतरिक स्थितीवर आणि त्याच्या योग्य उपचारावर अंतिम भाष्य करतात. तुका म्हणे chitt malin. तुकोबाराय स्पष्ट करतात की अशा व्यक्तीचे मन, चित्त हे मळलेले, दूषित, अशुद्ध आणि अपवित्र असते. त्याच्या सर्व वाईट कृती, क्रोधाचे स्फोट, निर्लज्जपणा आणि वाईट बोलण्याचे मूळ त्याच्या या मळलेल्या चित्तात असते. त्याचे अंतःकरण हे वाईट विचारांनी, वासनांनी, ईर्षेने आणि द्वेषाने भरलेले असते. हे आंतरिक अशुद्धीच त्याच्या बाह्य वर्तनातून प्रकट होते. kara te fajit. फजित करणे म्हणजे लज्जित करणे, अपमानित करणे, त्याची दुर्दशा करणे किंवा त्याला त्याच्या कृत्यांमुळे लाज वाटायला लावणे.
तुकोबाराय म्हणतात की अशा व्यक्तीला केवळ उपदेश देऊन किंवा समजावून सुधारण्याचा प्रयत्न करण्याऐवजी त्याला त्याच्या कृत्यांबद्दल लज्जित केले पाहिजे. त्याला समाजात योग्य मान देऊन त्याचे समर्थन करण्याऐवजी त्याच्या वाईट कृत्यांची समाजात निर्भर्त्सना केली पाहिजे, ज्यामुळे त्याला आपल्या पापांची लाज वाटेल. ही फजित करणे म्हणजे शारीरिक दंड नव्हे, तर त्याच्या त्याचा सामाजिक आणि नैतिक धिक्कार करणे, ज्यामुळे त्याला आपल्या चुकीची जाणीव होईल आणि तो स्वतः स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करेल. ही कठोरता त्याच्या भल्यासाठीच असते. तुकोबाराय हे स्पष्ट करतात की बाह्य उपदेशांपेक्षाही महत्वाचे म्हणजे अशा व्यक्तीच्या वाईट कृत्यांचा समाजाकडून होणारा तीव्र निषेध. जेव्हा समाज अशा व्यक्तीला त्याच्या कृत्यांबद्दल लज्जित करतो, तेव्हा त्याला आपल्या चुकांची जाणीव होण्याची शक्यता वाढते. हे एका प्रकारे समाजाला नैतिक जबाबदारीची जाणीव करून देते की त्यांनी वाईट गोष्टींना प्रोत्साहन देऊ नये. मलिन चित्त हेच सर्व पापांचे मूळ आहे आणि जोपर्यंत चित्त शुद्ध होत नाही तोपर्यंत व्यक्तीला खरा आनंद आणि शांती मिळत नाही. एका वाढलेल्या गाठीला किंवा कर्करोगाला जसे केवळ औषधोपचार पुरेसे नसतात, तर कधीकधी त्याला शस्त्रक्रियेने काढून टाकूनच रोग दूर होतो. त्याप्रमाणे दुर्गुणी व्यक्तीच्या दूषित मनावर केवळ उपदेशाने फरक पडत नाही, त्याला त्याच्या कृत्यांची जाणीव करून देऊन त्याला समाजात योग्य मान न देता त्याला फजित करणे आवश्यक असते, जेणेकरून त्याला आपल्या चुकीची जाणीव होईल आणि तो स्वतःला सुधारेल. त्याचे दूषित मन हे सर्व पापांचे मूळ असल्यामुळे त्या मनाची शुद्धी होणे अत्यंत आवश्यक आहे आणि ती फजिती फजितीच्या धक्क्याने होण्याची शक्यता असते. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग दुर्गुणी, shighrakopi आणि आत्मघाती व्यक्तीचे यथार्थ वर्णन करतो, पण यातून ते केवळ टीका करत नाहीत, तर मानवी स्वभावातील दुर्गुणांवर आणि त्यांच्या परिणामावर प्रकाश टाकतात. हा अभंग आपल्याला काही महत्त्वाचे संदेश देतो.
एक, क्रोधाचे आत्मघाती स्वरूप. shighrakopi स्वभाव केवळ इतरांनाच त्रास देत नाही, तर तो व्यक्तीचा स्वतःचाही नाश करतो. क्रोध हे मनाला दूषित करणारे आणि आत्म्याला अंधकारात ढकलणारे प्रमुख कारण आहे. यामध्ये दुसरा संदेश आहे तो म्हणजे उपदेशाची मर्यादा. ज्या व्यक्तीमध्ये लाज आणि संयम हे मूलभूत सद्गुण नाहीत, त्याला कितीही चांगला उपदेश दिला तरी तो निरुपयोगी ठरतो. त्याचे दूषित मन चांगल्या गोष्टी स्वीकारत नाही, कारण त्याच्या आंतरिक प्रणालीतच बिघाड झालेला असतो. या ठिकाणी तिसरा जो संदेश आहे तो म्हणजे सामाजिक नैतिकता आणि बहिष्कार. समाजातील सज्जन लोकांनी अशा दुर्गुणी व्यक्तींना दूर ठेवावे आणि त्यांच्या वाईट कृत्यांचा धिक्कार करावा. अशा व्यक्तींचा संपर्क टाळणे हे केवळ स्वतःच्या शुद्धी शुद्धीसाठीच नाही, तर समाजाला दूषित होण्यापासून वाचवण्यासाठीही आवश्यक आहे. आणि यामध्ये महत्त्वाचा संदेश जो आहे तो म्हणजे मनाचे महत्त्व आणि शुद्धी. सर्व वाईट कृत्यांचे मूळ दूषित मनात असते. जोपर्यंत मन शुद्ध होत नाही तोपर्यंत व्यक्ती खऱ्या अर्थाने सुधारू शकत नाही. अशा दूषित मनाला त्याच्या कृत्यांबद्दल सामाजिक स्तरावर लज्जित केले पाहिजे, जेणेकरून त्याला आपल्या चुकीची जाणीव होईल आणि तो स्वतः आपल्या मनाला शुद्ध करण्याचा प्रयत्न करेल.